अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बरेच जण म्हणतात आम्ही खूप वेळा स्वामींना नवस केला आहे, आम्ही मठात जाऊन स्वामींना नवस बोललो आहे, पण आमचा तो नवस पूर्ण होत नाही, आमची इच्छा पूर्ण होत नाही. असं माझ्यासोबतच बरं का होतं? त्या व्यक्तीने नवस केला, त्यांची इच्छा पूर्ण झाली, मग माझीच इच्छा का बरं पूर्ण होत नाही? मी तर अगदी मनापासून नवस केला आहे, मी खूप निष्ठेने आणि श्रद्धेने नवस केला आहे, स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे, तरीही स्वामी माझी इच्छा का बरं पूर्ण करत नाहीत? तर काय तुम्ही नवस काय करता? जेव्हा तुम्ही नवस बोलला, तुम्ही काय नवस बोलला, काय म्हणता, स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला एक किलो पेढे चढवीन, किंवा स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी मठामध्ये एवढे एवढे रुपये दानपेटीमध्ये टाकेन, किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला येईल. म्हणजे असे बरेच प्रकार, मी फक्त उदाहरण देत आहे. तुम्ही कुठलाही अशा प्रकारे नवस करता, पण तुम्ही बघा हे जे तुम्ही नवस बोलला आहे या गोष्टींची स्वामींना खरंच आवड आहे का? या गोष्टींची स्वामींना खरंच गरज आहे का? बघा, जेव्हा स्वामी होते तेव्हाही त्यांच्या अवतीभोवती लोक त्यांना कितीही पदार्थ आणायची, फळे आणायची, कपडे आणायचे, पण स्वामींच्या अंगावर ही फक्त लंगोट असायची. तुम्ही कधी बघितले का त्यांनी खूप अलंकार घातले आहे, खूप नवीन नवीन कपडे घातलेले आहेत. स्वामींना हा साधेपणा खूप आवडतो आणि स्वामी स्वतः म्हणतात स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे नामस्मरण आणि त्यांची सेवा. जो भक्त नामस्मरण करतो, जास्तीत जास्त सेवा करतो, तोच भक्त स्वामींना प्रिय असतो. आणि बघा आपण नवस काय बोललो आणि स्वामींना आवडतं काय, तर यापुढे तुम्ही जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही काय करायचं, एक नारळ, फूल आणि खडीसाखर घ्यायची, स्वामींच्या मठामध्ये जायचं किंवा आपल्या घरीच देवघरासमोर बसायचं, ते नारळ आपल्या हातामध्ये पकडायचं आणि स्वामींना तुमची जी इच्छा असेल ती बोलायची. आणि तुम्ही असं म्हणा की माझी ही इच्छा पूर्ण करा, मी एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करीन, किंवा मी तारक मंत्राचे एकशे आठ दिवसांचे अनुष्ठान करीन, किंवा मी गुरुचरित्राचे अकरा पारायण करीन, किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी सव्वा लाख जप करीन. तुम्ही असा नवस बोला आणि मग तुम्ही बघा तुमची कधी कधी तर लगेच इच्छा पूर्ण होते. का बरं पूर्ण होईल? कारण स्वामींना सर्वात जास्त आवडते ती त्यांची सेवा. आणि तुम्ही असे कधी कधी करूच नका की नवस बोला, नव नवस बोलला की माझा नवस पूर्ण झाल्याशिवाय मी ही सेवा न झाल्यानंतरच मी ही सेवा करेन, असं करू नका. तुम्ही नवस बोलला की स्वामी माझी ही से ही इच्छा पूर्ण करा, मी स्वामीचरित्र सारामृताची एकशे आठ पारायण करील आणि तुम्ही त्याच दिवशी त्याच दिवसापासून किंवा दुसऱ्या दिवसापासून तुम्ही जो नवस बोलला आहेत की मी एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताची पारायण करील, तर त्या संकल्पाला त्याच दिवसापासून सुरुवात करा. म्हणजे त्या पारा ते पारायण करायला सुरुवात करा. आणि सुरुवात करताना स्वामींना सांगा, स्वामी मी तुम्हाला हा नवस बोलली आहे बरं का, आणि मी माझा शब्द पाळत आहे, मी माझा शब्द पूर्ण करत आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताची पारायण करणार आहे आणि मी माझ्या पारायणाला सुरुवात केली आहे. स्वामी माझी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर माझी इच्छा पूर्ण करा. तुमच्या चरणाशी मला जागा द्या, तुमच्यापासून मला कधीच दूर होऊ देऊ नका. माझ्या मुखामध्ये सदैव तुमचे नाव असू द्या. तुमच्या भक्तांमध्ये माझा समावेश करून घ्या. या जन्मात तसेच येणाऱ्या प्रत्येक जन्मात तुमचीच भक्त असू द्या. बघा, अशी प्रार्थना तुम्ही स्वामींना करा. हात जोडून बसा, नतमस्तक व्हा स्वामींपुढे आणि स्वामींना प्रार्थना करा. असा नवस तुम्ही स्वामींना करा आणि बघा कसा स्वामी तुमचा नवस पूर्ण करत नाहीत किंवा स्वामी तुमची इच्छा कशी पूर्ण करत नाहीत. शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. असा नवस बोला. जी जी पद्धत आप जी पद्धत होती आपली नवस करण्याची त्या पद्धतीनेच करा. आपण एखादी वस्तू देणं म्हणजे तो सौदा करणं आहे. आपल्याला कधीही स्वामींसोबत देवांसोबत सौदा करायचा नसतो. स्वामींना फक्त सेवा प्रिय होती आणि असणार आहे. त्यांच्या चरित्रातही बरेच वेळा याचा उल्लेख केलेला आढळतो. उगीच करीती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती, सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. त्यामुळे स्वामींना मी सव्वा लाख जप करेन, मी पारायण करेन, मी अनुष्ठान करेन असाच सेवेचा नवस बोला. नवस करताना आपण जे काही नवसामध्ये बोलणार आहोत ते आपल्याला करायला जमणार आहे का याचा संपूर्ण विचार करूनच मगच नवस बोला. नाहीतर स्वामी म्हणतात, विसर पडणार, काम झाले गरज सरणार, प्रापंचिक तुमच्या चिंता, त्यासाठी मजा हाक मारिता, फायदा मात्र पदरी पाडता, तोंड फिरता का रे तुम्ही नवस बोलला, तोंडी विसर पडता, आम्ही न भुके तुमच्या नवसाच्या, मात्र वि विसरूनही शब्दास मनुष्याने. त्यामुळे स्वामींनी आपला नवस, आपली इच्छा पूर्ण करण्याआधी सेवेला सुरुवात करा आणि ती पूर्ण करा. तर ही सेवा तुम्ही जो नवस बोलले स्वामी भक्त हो, तो नवस तुम्हाला त्या सेवेला तुम्हाला आ ज्या दिवशी तुम्ही बोलला त्या दिवशी सुरुवात करायची आहे. आणि बघा तुमचा नवस कसा पूर्ण होतो. तर तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.